ब्लाऊज सुंदर आहे याचा, खूप सुंदर ब्लाऊज.
हा डिझायनर ब्लाऊज आहे, सुंदर ब्लाऊज आहे. सध्या नवरात्रामध्ये बांधणी चालते ना, डिझायनर शिफॉनवरती निमजरी वर्क आहे. हे बघा, हे 1500 रुपये जोडीवाले. हे बघा, हा पण रजवाडीमध्ये फार सुंदर पॅटर्न आहे. हा जिम्मीचूवरती निमजरी वर्क दिलेलं आहे.
2350,
590ला एक.
500,
हे 1500 रुपये जोडी.
1500.
सध्या रजवाडीची क्रेज आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत रविवार पेठेतील Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील फॅन्सी वर्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दसरा आणि दिवाळीसाठी यांच्याकडे एक स्पेशल ऑफर देण्यात आली आहे. आत्ता स्क्रीनवर जे कार्ड येत आहे किंवा पुढे सुद्धा व्हिडिओमध्ये जेव्हा हे कार्ड येईल तेव्हा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दुकानात दाखवल्यानंतर तुम्हाला 500 रुपयाच्या पुढच्या साडीवरती ऑफरवर सुद्धा अजून 5% एक्स्ट्रा डिस्काउंट देण्यात येईल.
हे फॅन्सी डिझाईन वर्क आहे, 590ला एक.
590ला एक.
590 कमीपासून दाखवते वर्क.
हां,
हे बघा, त्याच्यामध्ये जिम्मीचू आहे.
जिमीचू
जिम्मीचू हे 1500 रुपये जोडी, 1500 रुपये जोडी आहे.
1500 रुपये जोडी,
हे जिम्मीचूमध्येच आहे, 790 रुपये, 790 रुपये.
790 रुपये.
कलर वगैरे भरपूर आहेत यामध्ये. हे बघा, हे 1500 रुपये जोडीवाले कलर आहेत अजून
याच्यामध्ये ऑफर नाही का दिवाळीची?
आहे ना. ह्याच्यात 5%, 500च्या पुढं, आपलं 500च्या पुढं, 500च्या पुढच्या खरेदीवर 5% डिस्काउंट मिळणार आहे स्क्रीनशॉट घेऊन आल्यानंतर.
सगळीकडं 500च्या पुढे 5% डिस्काउंट.
हे बघा, फॅन्सी आणि छान. हे बघा, कलर पण सुंदर आहेत यामध्ये. हे आहे 2550ची, आपल्याला डिस्काउंट ऑफरमध्ये बसणार आहे ही 1350 रुपयाला.
2550, 1350.
हा, आणि त्यावरती 5% डिस्काउंट. हे बघा, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे यामध्ये. सुंदर अशी साडी, कॉन्ट्रास्ट वर्क. आणि अशी खासियत एक आहे रजवाडीची, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हां, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ब्लाऊजवर पण डिझाईन आहे.
ब्लाऊजवर पण डिझाईन आहे. कमीत कमी रेट आणि चांगलं पोत आहे हे. 1350 रुपयाला बसल असे. त्यानंतर हे रजवाडीमध्येच आहे, इथून पुढं चालू होतं. अजून थोडीशी हेवी, हे 4290चे 2290 रुपयाला बसल.
2290,
हां, असे. हे बघा, हा पण रजवाडीमध्ये फार सुंदर पॅटर्न आहे हा. हे बघा, छान असा पॅटर्न. हे बघा, पूर्ण स्कर्ट बॉर्डर आहे, कलर पण सुंदर आहे. हे बघा, हे 3050ची, 1790 रुपयाला बसेल आपल्याला, 1790.
3050, 1790ला फक्त.
हे बघा, ब्लाऊजवर पण वर्क आहे, सुंदर असं वर्क.
वर
हे बघा, हे रजवाडीमध्येच अजून हेवी. रजवाडीमध्ये भरपूर पॅटर्न आहेत. सध्या रजवाडीची क्रेज आहे. हे बघा, 4550चे मार्केट रेट, आपल्याकडे बसल 3090 रुपये.
हां हां. 3090 रुपये.
3090. असा कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, पूर्ण सरोस्की वर्क आहे यावरती.
हां.
3090 वरती हे 5% डिस्काउंट आहे.
5% डिस्काउंट.
स्क्रीनशॉट आणल्यानंतर 5% डिस्काउंट.
हां.
हे बघा, पूर्ण असं कॉन्ट्रास्ट वर्क. हे बघा, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
Contrast blouse.
हे बघा डिझाईन. आता कोणाला जास्त वर्क नको असेल, प्लेन सोबर सिंपलमध्ये, तर हे सॅटिंगमध्ये आलेलं आहे.
सिम्पल पाहिजे.
हे आहे 3090ची. हे बसल आपल्याला 1690 रुपयाला. प्लेन आणि वेल्वेट बॉर्डर आहे याची.
1690 रुपयाला. हां, वेल्वेटची बॉर्डर याला.
वेल्वेट, हा प्लेन आणि वेल्वेट बॉर्डरमध्ये पूर्ण अशी भरलेली बॉर्डर, सोबरमध्ये प्लेन आणि वेल्वेटचा ब्लाऊज येईल डिझायनर. हा डिझायनर ब्लाऊज आहे, सुंदर ब्लाऊज आहे.
हां, ब्लाऊज सुंदर आहे याचा, खूप सुंदर ब्लाऊज.
हे आहे बॅक आणि हे स्लीव्हजला येईल.
स्लीव्हजला आहे.
सुंदर असा वेल्वेट ब्लाऊज. सध्या याच्यामध्ये 16 कलर अवेलेबल आहेत.
16 कलर.
16 कलर. हे वर्कमध्ये डिझायनर. हे आहे 5290ची, 3350 रुपयाला बसल.
हां. 3350.
3350. सुंदर अशी साडी, सिक्वेन्स वर्क. त्याच्यामध्ये 8 कलर आहेत.
8 कलर.
हा फ्रेश कलर आहेत. हे बघा, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे यामध्ये आणि छान असे फ्रेश कलर आहेत. हा ब्लाऊज पीस आहे याचा. हे बघा, प्लेन ब्लाऊज येईल असा, प्लेन आणि स्लीव्हजलाच आहे.
स्लीव्हजला पण डिझाईन आहे.
हा स्लीव्हजला डिझाईन आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे. हे बघा, हे पण खूप सुंदर प्युअर शिफॉन मध्ये आहे.
हां.
शिफॉन वरती वर्क, शिफॉन वरती निमजरी वर्क आहे.
शिफॉन.
2990ची आहे. आपल्याला डिस्काउंट ऑफरमध्ये 1850 ला बसेल ही.
1850ला.
1850 आणि त्यावरती 5% डिस्काउंट.
डिस्काउंट.
1850, दसरा दिवाळी ऑफर फक्त 5% डिस्काउंट मिळेल.
हां हां.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे.
स्कर्ट बॉर्डर.
हे बघा, निमजरी पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येईल असं. आणि हे ब्लाऊज, ब्लाऊजला पण वर्क आहे, डिझायनर ब्लाऊज असं.
ब्लाऊजवरती पण डिझाईन.
हे बांधणीमध्ये, याच्यात लाईट डार्क कलर येतील. सध्या नवरात्रामध्ये बांधणी चालते ना, बांधणीमध्ये फार सुंदर आहे.
हो, नवरात्रामध्ये.
हा बघा, ही 2290ची आहे.
2290ची आहे.
2290ची 1250 रुपयाला बसेल.
1250.
हा, आणि त्यावरती 5% डिस्काउंट मिळेल.
5% डिस्काउंट परत.
दसरा दिवाळी ऑफर फक्त. हे बघ, हे प्लेन ब्लाऊज येईल याचं.
हां, आणि स्लीव्हजला डिझाईन.
स्लीवला डिझाईन येते. हे थोडे हेवी बांधणी, विशालची बांधणी.
हां,
ही आहे 2790ची, 1850 रुपयाला बसेल.
अच्छा,
असे बांधणीमध्ये भरपूर व्हरायटी वेगवेगळे आपल्याकडे.
1850. हां
हे बघा, जिम्मीचू डार्क कलर मध्ये जिम्मीचू 4500ची आहे.
हां,
आपल्याकडे 2350 रुपयाला बसेल. जिम्मीचूवरती नीम जरी वर्क दिलेलं आहे, पूर्ण फॅन्सी वर्क बॉर्डर आहे आणि कलर पण फार सुंदर आहे.
2350. हां,
त्यामध्ये छान छान कलर येतील. हे बघा, ब्लाऊज असं प्लेन येईल आणि खासियत त्याची पूर्ण बॉर्डर दिलेली आहे.
प्लेन ब्लाऊज,
दुसऱ्या साडीला कशी असते, तुटक बॉर्डर असते, इथपर्यंत बॉर्डर इथपर्यंत खाली असते, हिला पूर्ण बॉर्डर दिलेली आहे.
तुटक असते, पूर्ण बॉर्डर येईल.
पॅटर्न हा वेगळा आहे थोडा. हा एक बघा, थोडासा हेवी दुल्हन टाईप पॅटर्न आहे हा.
ब्रायडल
हा ब्रायडल मध्ये 5290चा आहे, 3290 रुपयाला बसेल.
3290.
हा 3290 रुपये आणि त्यावरती 5% डिस्काउंट ऑफरमध्ये असे.
डिस्काउंट.
हे बघा, पूर्ण भरलेली साडी आहे. त्याच्यामध्ये 12 ते 15 कलर आहेत, डार्क लाईट सर्व कलर आलेले आहेत.
15 कलर,
हे बघा, पूर्ण अशी भरलेली, हा पूर्ण स्कर्ट बॉर्डर.
स्कर्ट बॉर्डर आहे पुढे,
हे बघा मध्ये, आणि ब्लाऊज पण वर्कचा दिलेला आहे. हा वर्क ब्लाऊज. हे एक
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झामध्ये डार्क कलर 3290ची, ही 2050 रुपयाला बसेल.
हां, 2050.
2050. सुंदर असा पॅटर्न आहे. हे बघा, स्टोन वर्क तर आहे पण निमजरी वर्क पण दिलेले आहे त्याच्यावरती फुले.
हां,
हे बघा, असं
हा पदर आहे ना,
सुंदर पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे. हे बघा, आणि हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस
ब्लाऊज पीसला पण वर्क. 7500ची आहे राजवाडी सध्या 7500ची, ही 4490 रुपयाला बसेल.
7500ची. हां, 4490.
4490.
हां,
आणि हे स्क्रीनशॉट आणल्यानंतर 5% डिस्काउंट.
5% डिस्काउंट
हा 500च्या पुढच्या साडीवरती 5% डिस्काउंट, फक्त दसरा दिवाळी ऑफर.
फक्त दसरा दिवाळी.
हे बघा, पूर्ण स्कर्ट बॉर्डरवर. हे पण आहे 6000ची रजवाडी भारीमध्ये.
हां,
6000ची मार्केट रेट आहे.
हां.
ही आपल्याकडे बसल 3850 रुपयाला, 3850 आणि त्यावरतीही 5% डिस्काउंट मिळेल.
3850.
हे बघा, जे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि पूर्ण ब्लाऊजवरती वर्क आहे, पूर्ण वर्क.
ब्लाऊजवरती डिझाईन.
हे एक बघा, हे राजवाडीचे भरपूर पॅटर्न आहेत माझ्याकडं.
खूप व्हरायटीज राजवाडी.
खूप राजवाडीमध्ये खूप व्हरायटी आलेली. नवीन सध्या लेटेस्ट पॅटर्न चालू आहे ना, जिमी चू, राजवाडी, ऑर्गेन्झा.
हो हो.
हे बघा, याचा रेट आहे 5050, ही 3650 रुपयाला बसते, 3650.
हां. 3650.
आणि फक्त आणि फक्त दसरा दिवाळी ऑफर 5% डिस्काउंट आहे. त्यावरती ऑफरवरती ऑफर, म्हणजे महा ऑफर झाली.
ऑफ, हां, महा ऑफर झाली.
हा, महा ऑफर, ऑफरवरती ऑफर. हे बघा, हे 4550ची कमीमध्ये, ही बसल 2450 रुपयाला राजवाडीमध्ये, 2450.
2450 रुपये.
आता याच्यामध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे असे राजवाडीमध्ये.
अच्छा.
हे बघा, हे पण सुंदर कलर, खूप कलर भरपूर आहे त्यामध्ये.
कलर खूप छान आहे त्यातले पण, पेस्टल शेडमधले.
एक एक सिंगल सिंगल पॅटर्न तुम्हाला दाखवतोय, त्यामध्ये कलर पुष्कळ कलर आलेले आहेत.
हां
हे एक बघा, हे बघा, ही कॉन्ट्रास्टमध्ये
हां, ही कॉन्ट्रास्टमध्ये.
आलेली, ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, म्हणजे हे बॉर्डरला कॉन्ट्रास्ट आलेले आहे याला, सुंदर अशी सिक्वेन्सवर. ही आहे बघा 4990ची, 3550 रुपयाला बसेल आपल्याला, 3550 असे.
3550.
हे बघा, यामधले खाली दाखवले ना त्यामधलं आहे.
हां, त्यातला कलर.
ही पण आपल्याला 5000ची आहे, ही पण आपल्याला 3590 रुपयाला बसेल डिस्काउंट ऑफरमध्ये.
हां, 3590.
हा, त्याच्यामध्ये अशा भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन आलेले आहेत, भरपूर स्टॉक आलेला आहे सध्या असे.
हां.